नमस्कार सर्व बैलगाडी शर्यती क्षेत्रातील तमाम माझ्या चाहत्या वर्गांना, मी बकासूर बोलतोय. मला जास्त बोलता नाही येणार, पण मी माझ्या व्यथा थोड्याफार मांडतो तुमच्या समोर. काय गुन्हा होता माझा? हा गुन्हा झाला का की माझा पळ जास्त आहे? का हा गुन्हा आहे माझा की माझा मालक माझ्यावरती निस्वार्थपणे प्रेम करतो? तर का वागतात सगळे लोक माझ्यासोबत असं? का येतात मी पळत असताना सगळे माझ्या आडवे? का करतात मी पळत असताना माझ्यावरती दगडफेक? का हो नेहमी मला कडेनेच पळवतात? तरीही मी कडेने पळायला सुद्धा तयार असतो, तरीही का येतात माझ्या समोर सगळे आडवे? चिठ्ठी मधून काढली काय, चिठ्ठी आतून काढली काय, हे मला काय समजतं हो? तरीही ज्या फाटीवरती मला नेऊन उभा करतात ना, त्या फाटीवरून मी एका रेषेत पळत येतो. आणि सांगायचं झालं तर मी जिंकलो तरी तुमची चर्चा चालते, मी कुठेतरी कमी पडलो तरीही तुमची चर्चा चालते. का हो, का असं होतं माझ्यासोबत? आणि हा, माझं असं तरी नाही की मला पळायला जोडीदार हाच पाहिजे किंवा तोच पाहिजे. जो माझ्यासोबत जोडीदार असतो ना, त्याच्यासोबत मी माझ्या ताकदीने पळायला तयार असतो. हा, ज्यांचा गुन्हा आहे त्यांना जाब विचारा. कायम कायम लोक मलाच का दोषी करतात? का काय झालं की त्यांना फक्त आणि फक्त बकासूरच का दिसतो, म्हणजे मीच का दिसतो? का हो, का असं होतंय माझ्यासोबत? या गोष्टी मी बोलून नाही सांगू शकत, त्यामुळे या गोष्टी मी माझ्या पत्राद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मी विनंती करतोय कुठेतरी हे सगळं थांबवा. आणि हा, मी काही लोकांना सांगू इच्छितो की कोणी काही केल्याने माझा पळ कधीच कमी होणार नाही. मी माझ्या चाहत्या वर्गांसाठी आणि माझ्या मालकासाठी मी कायम विजयी होऊन दाखवणार. तुमचा लाडका बकासूर.